एप्रिल दोन हजार पंचवीस वार शुक्रवार आहे. मित्रांनो, आज ही निलाव जे आहे ते उशिरा सुरू झाले आहेत. आता अ, निलाव हे सुरू झाले आहेत. मित्रांनो, पाहूयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे. आज आवक आहे एकशे सत्तर गाडी. मित्रांनो, आवक स्थिर आहे. म्हणून आपल्याला ह्या मोठ्या कांद्याचे बाजारभाव पाहायचे आहेत. अ, वक्कल मोठा आहे, एकशे दोन गुन्हे वक्कल आहे, याचे बाजारभाव पाहायचे आहेत. मित्रांनो, निलाव हे आता सुरू झाले आहेत. सुरुवातीला पाहूयात एन एन डी यांच्या आडतीवरील लाईव्ह बाजारभाव आणि त्यानंतर दुसऱ्या आडतीवरील बाजारभाव पाहूयात. मित्रांनो, चला, निलाव हे आता सुरू झाले आहेत. अं, आजही निलाव उशिरा सुरू झाले आहेत, कारण आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अं, प्रतिमेचं पूजन होता आणि तिथे गाण्याचा कार्यक्रम होता, त्यामुळे उशिरा सुरू झाले आहेत.
ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
मित्रांनो, अ, पाहूयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे. दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊयात मोठ्या कांद्याचे काय बाजारभाव आहेत, लहान कांद्याचे काय बाजारभाव आहेत. आवक कमी आहे, त्यामुळे आज काही सुधारणा सुधारणा होते का पाहूयात. मित्रांनो, इथं पण मोठा कांदा आहे. मित्रांनो, ऊन भरपूर आहे तरीही आज दाखवण्यासाठी प्रयत्न करतोय. दहा वाजता आलो होतो पण निलाव सुरू झाले नव्हते. आज कामावरतीही सुट्टी आहे. पण मित्रांनो, पाहूयात तरी पण उशिरा का होईना निलावाची कांद्याची परिस्थिती काय आहे. लाईक केलं त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. पाहूयात मित्रांनो, सिंगल पत्ती कांदा आहे,
ये माल
मीडियम आहे. पाहूयात काय रेट जातो.
ये माल मालक.
मित्रांनो, ऊन भरपूर आहे, कधी गरम होईल मोबाईल, कधी बंद होईल काही सांगू शकत नाही. पण जितक्या वेळ अ, चालेल तितक्या वेळ दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण सर्वात अगोदर विनंती करतो की जेवढे लाईव्हला आले आहेत त्यांनी लाईक करून घ्या.
क्या पुकारना? हाँ, खारी मट्टी बिन तकरार जो है सामने है. हाँ, आठ सौ, आठ सौ पच्चीस, आठ सौ पचास, आठ सौ पंचहत्तर है, नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ रुपये.
मित्रांनो, मीडियम कांदा आहे, सिंगल पत्ती आहे. क्वालिटी कशी आहे जवळून दाखवणार आहे. आणि त्यानंतर जो खुरसई कांदा आहे त्याचे बाजारभाव पाहूयात. फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये बाजारभावाची काय परिस्थिती आहे पाहूयात. मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी आहेत, लाईक करून घ्या. आणखी शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल, बाजारभावाची काय परिस्थिती आहे ते पोहोचेल.
ये माल मालक
ओंकार पवार, बाजारभाव वाढतील का?
वेगळा आहे, मोठा दिसतोय, मागा वेगळा दिसतोय बघा.
खूप मोठा असा कठीण प्रश्न आहे.
हाय हाय हाय.
पाहूयात आज काही सुधारणा आहे का आवक स्थिर असल्यामुळे, कमी असल्यामुळे.
है मंगने वाले की.
नौ सौ.
अरे अरे.
नौ सौ, नौ सौ रुपये.
इनके.
नौ सौ रुपये.
बताओ.
नौ सौ, नौ सौ रुपये.
लेके बस्ता लेके.
ये फाड़े फाड़ते जा, थोड़ा जल्दी जल्दी बाहर सूख जाता है. एक बीस पैकेट रहेगा बारीक, तीस पैकेट रहेगा. हाँ, कैसे खारी बच्चे बोल को पुकारा. नौ सौ रुपये, फटफट बोलो. नौ सौ, सव्वा नौ, साढ़े नौ, पौने दस, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार पच्चीस.
हाँ.
मित्रांनो, सिंगल पत्ती आहे पण मीडियम कांदा आहे. पत्ती गेली एक हजार पंचवीस रुपयेवरती गेला आहे.
एक हजार पच्चीस.
पाहूयात काय वाढतं का.
एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस.
बढ़ गया. बाजार बढ़ गया बाजार.
ध्यान दे, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस.
रिपोर्ट, आईबी रिपोर्ट बढ़ गया बाजार.
एक हजार पच्चीस मारे.
आईबी रिपोर्ट बढ़ गया बाजार.
मित्रांनो, सिंगल पत्ती आहे, पत्ती गेलेली आहे.
बाजार बढ़ गया बाजार.
मीडियम माल आहे. एक हजार पंचवीस रुपयेवरती गेला आहे.
पच्चीस ध्यान दे जी.
मित्रांनो, अ, पुढे मोठ्या कांद्याचं वकल आहे, ते आपल्याला बाजारात पाहायचे आहेत. दोन ते तीन मिनिटामध्ये जाणून घेऊयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे. वाढ अपेक्षित आहे आज, कारण आवक कमी आहे.
सौ, सव्वा पाच, साडेपाच, पौने छः, छः, अरे फाड़े छः, सव्वा छः, साढ़े छः, पौने सात, सात, सव्वा सात, सव्वा सात, सव्वा सात, आठ सौ.
अशोक देवकर काय भाव आहे विचारत आहेत. निलाव आता सुरू झालेले आहेत. अ, पाहूयात काय जातं हायेस्ट मार्केट.
नौ सौ रुपये. नौ सौ, नौ सौ.
मित्रांनो, गोलटी आहे, सिंगल पत्ती आहे, नऊशे रुपयेवरती गेला आहे. नऊशे
नौ सौ साठ रुपये.
सुटी.
नौ सौ साठ. ये मालचा मालक, ये मालचा
नऊशे साठ रुपयांनी गेलेला आहे. गोलटी आहे मित्रांनो, सिंगल पत्ती आहे, पत्ती गेलेली आहे. मित्रांनो, पाहूयात आणखीन आता अ, मोठा कांदा आहे इथं, अ, डबल पत्ती फुरसुंगी कांदा आहे. काय रेट जाते पाहूयात आणि अ, सांगूयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे. अ, मित्रांनो, पहा क्वालिटी कशी आहे. इंडिया इंडियन विचारत आहेत, अ, आज भाव वाढेल का? अ, जरा अपेक्षा आहे वाढेल अशी. रोहित गवळी, एवढा लेट का निलाव चालू झाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे
बन जाता तीन सौ, सव्वा तीन, सव्वा चार, साडेचार.
इथं, अ, गाण्याचा कार्यक्रम होता, त्यामुळे उशिरा सुरू झालेला आहे.
जी करो जी. है ये बोलो.
तात्या कोठारे, आवक किती आहे? एकशे सत्तर गोणी आवक आहे, एकशे सत्तर गाडी आवक आहे.
सात सौ.
सॉरी.
सव्वा सात, साडेसात, आठ.
एकशे सत्तर गाडी आवक आहे. दुपारी दोन वाजले आहेत, एवढा उशीर निलाव.
एक हजार, एक हजार, एक हजार रुपये फेरत करो.
मित्रांनो, पाहूयात मोठा कांदा काय रेट जातो.
हाँ, बोलो जी.
मोहन घाडगे, दुपारचे दोन वाजले, एवढा उशिरा लिलाव, आवक किती आहे? आवक एकशे सत्तर गाडी आवक आहे.
हाँ, सात, साडेसात, आठ. सव्वा नऊ, सव्वा नऊ, सव्वा नऊ.
नऊ, सव्वा नऊ, साडे नऊ, साडे नऊ, साडे नऊ,
मित्रांनो, फक्त एक टक्का लाईक आहेत. सर्वांनी जर लाईक केलं तर उन्हामध्ये एवढा निलाव दाखवतोय, मोबाईल गरम झाला आहे तरी प्रयत्न करतोय.
एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार पच्चीस, एक हजार पचास, एक हजार पचास फाड़ रे, एक हजार पचास, एक हजार पचास रुपये, एक हजार पचास, एक हजार पचास, ध्यान दे, एक हजार पचास.
लाईक करा.
मालचा मालक, ये मालचा मालक, एक हजार पन्नास दू का साहेब? रशीद मामू करो.
एक हजार पन्नास रुपये गेला आहे.
हाँ ये बोलो, छह सात आठ, सव्वा आठ, साडे आठ, पौने नौ, नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ रुपये करा दिए रशीद मामू.
मित्रांनो,
हाँ ये बोलो,
नऊशे रुपयाने गोल्टी गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला आणखीन मोठ्या कांद्याचे बाजारभाव पाहायचे आहेत.
हाँ दो तीन चार साढ़े चार पाँच, पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ रुपये फेरोज करो.
इथं पुढे आहे मोठा कांदा.
ये मत रे,
अ, चिंगडी कांदा जो आहे तो पाचशे रुपयाने गेलेला आहे.
छह सात, साढ़े सात, आठ, साढ़े आठ, नौ सौ, सव्वा नौ, साढ़े नौ, बोले बोलना एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार फेरोज करो जी. हाँ ये बोलो, हाँ पाँच सात, सव्वा सात, साढ़े सात, आठ, सव्वा साढ़े आठ,
अ, मित्रांनो, हा मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो. अ, डबलपत्ती फुरसुंगी कांदा आहे, तिथं निलाव येत आहे दोन मिनिटांमध्ये आणि जाणून घेऊयात आज बाजारामध्ये काही सुधारणा आहे का. मित्रांनो, आज सुधा- सुधारणा अपेक्षित आहे, कारण आवक कमी आहे, त्यामुळे बाजारभाव वाढतील अशी अपेक्षा आहे. पाहूयात वाढतो का बा- काही बाजारभाव.
हाँ ये बोलो, हाँ दो सौ,
मित्रांनो, एवढा उन्हामध्ये दाखवतोय निलाव, ऊन भरपूर आहे, मोबाईल गरम झाला.
साढ़े तीन, चार सौ रुपये यहाँ करो जी. संचनाचन
सॉरी मित्रांनो, मोबाईल झाला होता, थेट प्रवाह पुन्हा सुरू केलेला आहे.
हाँ छह सात, साढ़े सात,
ह्या मोठ्या कांद्याचे बाजारभाव आणि अ, पुन्हा मोबाईल गरम झाल्यामुळे बंद होण्याची जास्त शक्यता आहे.
नौ सौ, जाने का नौ सौ पच्चीस, हाँ ये बोलो, हाँ नौ सौ, सव्वा नौ, साढ़े नौ, एक हजार पच्चीस, पचास, पंचहत्तर, ग्यारह, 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 सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह, सव्वा बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, माल है माल, साढ़े बारह है, इसे बोलना पड़ता तो ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, अरे साढ़े ग्यारह, अरे पौने बारह, पौने बारह, पौने बारह, पौने बारह, बारह, पौने बारह.
मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो.
ये पढ़ रहे, अरे पढ़ रहे, पढ़ कर को रुकने का नहीं है. पौने बारह, पौने बारह, ग्यारह सौ पचहत्तर, बारह सौ रुपये, बारह सौ, बारह सौ जाने माधवराव, बारह सौ, बारह सौ पच्चीस, बारह सौ पच्चीस रुपये, बारह सौ पच्चीस.
मित्रांनो, डबलपत्ती फुरसुंगी कांदा आहे, बाराशे पंचवीस वरती गेला आहे. पाहूयात काय वाढतो का.
मालचा मालक कौन है?
मित्रांनो,
बारह सौ पच्चीस इनके करो.
बाराशे पंचवीस रुपये गेला आहे. मित्रांनो, ऊन भरपूर आहे, मोबाईल दोन वेळेस गरम झाला, बंद झाला, पण पुन्हा सुरू केलेला आहे. मित्रांनो, अ, दोन मिनिटांमध्ये इथं निलाव येत आहे, पाहूयात तिथं अ, काय बाजार जातो. मित्रांनो, मोठा कांदा आहे, डबलपत्ती फुरसुंगी कांदा आहे आणि इथं पण आहे, याचे निलाव पाहूयात. पण मित्रांनो, उन्हामध्ये मोबाईल गरम झाला त्यामुळे लाईव्ह बंद झाला. सर्व शेतकरी बांधवाची माफी मागतो, कारण मित्रांनो ऊनच तेवढा आहे. मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी आहेत, लाईक करा विनंती करतो. निलाव इथं आलेले आहेत.
हाँ, ये बोलो, चार सौ, सवा चार, साढ़े चार, पाँच, सवा पाच, साडेपाच, साडेपाच सौ रुपये, साडेपाच, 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 हाँ, पौने छः है क्या? हाँ, इनके करो.
चिंगळी कांदा आहे, पावणे सहाशे रुपये गेलेला आहे.
सवा सात, साडेसात, पौने आठ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये इनके करो.
मित्रांनो, पाहूयात ह्या मोठ्या कांद्याचे बाजारभाव निलाव इथपर्यंत आलेले आहेत.
साढ़े आठ, हाँ, नौ सौ, नौ सौ, नौ सौ, नौ सौ है माल, नौ सौ रुपये, नौ सौ, सवा नौ, सवा नौ सौ रुपये, आर्यन करो, आर्यन, आर्यन.
ज्या शेतकऱ्यांना मदत होती घरी बसून शेतामध्ये बसून निलाव पाहण्यासाठी त्यांनी फक्त लाईक केलेलं आहे. त्यांना मदत होत नाही त्यांनी लाईक केलेलं नाही, लाईक करून घ्या.
हाँ बोला जी, बोला क्या करो?
विनंती करतो वारंवार, पण लाईक कमी आहेत मित्रांनो.
हाँ, आठ सौ, साढ़े आठ, नौ, साढ़े साढ़े आठ, सवा नौ, साढ़े नौ, एक हजार पच्चीस, पचास, एक हजार पचास, फटाफट बोलो, एक हजार पंच्याहत्तर, ग्यारह,
सुहास वाघमोरे लिलाव सुरू व्हायला खूप उशीर झाला हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर गाण्याचा कार्यक्रम होता, त्यामुळे दोन वाजता निलाव सुरू झाले आहेत.
ग्यारह सौ रुपये हो वसीम शेठ, ग्यारह सौ उमर भाई, झाले ग्यारह. हे मालचा मालक अकराशे रुपये देऊ का साहेब?
अकराशे रुपये गेला आहे. डबल पत्ती फुरसिंग कांदा होता मित्रांनो.
हा, छे सात, सव्वा सात,
पुढेही मोठा कांदा आहे, पाहूयात का रेट जातो.
नऊ, सव्वा नऊ, साडे नऊ, पौने दस,
हा गोल्टी कांदा आहे,
पच्चीस, पचास, एक हजार पचास, एक हजार पचास भाई,
एक हजार पन्नास रुपयाने गोल्टी गेलेला आहे. पहा क्वालिटी कशी आहे.
है फाड़े
म्हणून आपल्याला या मोठ्या कांद्याचे बाजारभाव पाहायचे आहेत.
हाँ, ये बोलो, हाँ, आठ सौ रुपये,
या कांद्यावरून सांगू शकतो आपण आज बाजारामध्ये सुधारणा आहे का स्थिर आहे.
सव्वा आठ, साडे आठ, नऊ, सव्वा नऊ, साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार जान क्या? हाँ, एक हजार पच्चीस, एक हजार पचास, एक हजार पचास, एक हजार पचास, नागपूर लगून एक हजार पचास, फाड़ फाड़, एक हजार पचास
हाँ, एस टी एस टी अरे अरे हाँ, एस टी एस टी
एक हजार पन्नास रुपयावरती गेला आहे.
जान दो एस टी.
गोल्टी आहे.
हाँ, अरे हमको पूछो.
एक हजार पचास है, क्वालिटी है. एक हजार पचास, पंच्याहत्तर, ग्यारह, ग्यारह यावे, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह जाते क्या? सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, ये माल का मालक
सव्वा अकराशे रुपयावरती गेलेला आहे मित्रांनो. त्यानंतर इथं मोठा कांदा आहे, पाहूयात का रेट जातो.
हाँ हाँ, अरे
साढ़े ग्यारह, साढ़े साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह सौ रुपये आर्यन करो. हाँ, ये बोलो, हाँ, हजार ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह,
ओ S T S T S T S T.
बारह, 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 वारे माल, बारह, बारह, बारह,
बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है.
बारह सौ, बारह सौ, सव्वा बारह, साडे बारा, साडे बारा, साडे बारा, साडे बारा, साडे बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास रुपये उमर भाई.
हाँ विजू.
बारह सौ बोला माझा मालक बारह.
नाफेडची खरेदी सुरू होणार आहे.
हाँ ये बोलो.
मोहन गाडगे.
हाँ हजार पंचहत्तर, ग्यारह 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 वारे माल यार फाड़ते का नहीं है, चल चल चल. हाँ ग्यारह, सवा ग्यारह, सवा ग्यारह,
सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर बाजारामध्ये काही सुधारणा होते का पाहूयात.
साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, ये फाड़े, पौने बारह, पौने बारह, पौने बारह, हाँ बारह, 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 बारह सौ, बारह सौ, बारह सौ, झाले बारह सौ. हे माझा मालक बाराशे रुपये.
बाराशे रुपये गेला आहे. डबल पत्ती फुरसुंगी कांदा होता मित्रांनो. इथं पण एक मोठ्या कांद्याचं वक्कल आहे, पाहूयात काय रेट जातं.
तीन, चार, पाच, छे, साढ़े छे, जा देते जा देते. ये माल का मालक कौन है? लिवर चांगली कराओ. हाँ बोलो, फिर भी बोलो, एक हजार. हाँ ग्यारह, ग्यारह भाई बार ग्यारह सौ क्या देगा? ग्यारह ई एस पी, ग्यारह भाई बार ग्यारह सौ क्या देगा? ग्यारह ई एस पी, ग्यारह, सवा ग्यारह माल है. बारह पारा करा फाड़ते तो सवा ग्यारह, सवा ग्यारह आगे माला बहुत है और सवा ग्यारह, सवा ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, पौने बारह, पौने बारह, पौने बारह, ये माल का मालक पौने बारह, बारह सौ, बारह सौ, बारह सौ, बारह सौ, एस करो.
बराबर. नहीं नहीं नहीं.
बाराशे रुपये गेला आहे डबल पत्ती.
हाँ आठ, सवा
आता फुरसुंगी होता मित्रांनो. उन्हाळ कांदा म्हणलं तरी चालत चालेल.
पच्चीस, पचास, एक हजार पंच्याहत्तर, ग्यारह, सवा ग्यारह, सवा ग्यारह, साढ़े
सव्वा अकराशे रुपयाने अं, गोलटी गेली आहे. पाहूयात काय वाढते का.
सवा ग्यारह, सवा ग्यारह जाने का, सवा ग्यारह एस करो.
हाँ, एस टी करो, ये भी एस टी करो.
हाँ ये बोलो, सवा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह.
चलो फटफट करो जरा, जल्दी जल्दी करो, माल बहुत है अभी ऊपर. ओ एस टी, ओ एन के बाबू.
भैया माल.
म्हणून
हाँ बोलो. हाँ फिर आ गया.
दोनशेच्या वरती शेतकरी पाहत आहेत, पण लाईक कमी आहेत, कमी आहेत.
सवा ग्यारह, साढ़े ग्यारह,
लाईक करून घ्या, वारंवार विनंती करतो.
बारह, बोलो करो बोले बारह सौ, बारह सौ, बारह सौ रुपये करो जी.
बाराशे रुपये गेला आहे. मोठा कांदा होता मित्रांनो हा पण.
हाँ
पाहूयात काय रेट जातो, मोठा आहे.
पकड़े क्या देखो. हाँ बोलो जी. हाँ आठ सौ, साढ़े आठ, नौ, साढ़े नौ, एक हजार. लेके बस्ता लेके लेके बस्ता एक है एक है बसताव एक हजार एक हजार एक हजार थोडा माल मालक
नागेश काळे, आवक किती आहे? आवक एकशे सत्तर गाडी आवक आहे, आवक कमी आहे.
एक हजार पच्चीस एक हजार पचास रुपये.
ची वाट लागल्यावर नाफेड सुरू होणार आहे का? सुरू व्हायला हवा आहे, तरच बाजारभाव सुधारतील.
छे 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 सौ सव्वा छे साडे छे सात सौ रुपये सात सौ सात सौ रुपये झाले क्या? सात सौ नहीं आते सात सव्वा सात सव्वा सात सव्वा सात सव्वा सात लावली एक सव्वा सात भाव तुझी
अश्विन घुगे, पंधरा चालू करा. त्यांचं म्हणणं कळालं नाही, म्हणजे पंधराशे रुपये बाजार हवा असा त्यांचं म्हणणं आहे. तुमचा आवाज चेंज झाला आहे रमेश काळे. हो, थोडा चेंज झालेला आहे. मोबाईल गरम झालेला आहे, त्यामुळे व्यवस्थित येत नसेल.
सव्वा सात सव्वा सात साडेसात आठ सौ सव्वा आठ सव्वा आठ सव्वा आठ साडेआठ
म्हणून शंभर लाईक पूर्ण करा आणि जाऊयात पुढच्या वक्कलवरती काय बाजार जातो मोठ्या कांद्याचा.
साडेआठ सौ रुपये साडेआठ सौ साडेआठ सौ रुपये साडेआठ सौ साडेआठ सौ आठशे पन्नास माल का मालक कोण हो?
आठशे पन्नास रुपयाने लाल कांदा आहे मित्रांनो, मोठा आहे.
पाच सव्वा पाच साडेपाच
पत्ती गेलेली होती, साईज चांगली होती मित्रांनो. इथं मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो आणि त्यानंतर निलाव बंद करणार आहे दाखवणार लाईव्ह, कारण मित्रांनो मोबाईल खूप खूप असा गरम झालेला आहे.
साडेसात पावणे आठ
सागर पुंडे, नाफेड चालू होण्याची शक्यता आहे का? हो, चालू होण्याची शक्यता आहे, पण तारीख त्यांची दोन दिवसामध्ये कळेल. पुढच्या आठवड्यामध्ये जास्त शक्यता आहे
पाच छे सव्वा छे साडे छे सात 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 सौ रुपये
खरेदी करण्याची सुरुवात. सूरज सुरनर, नाफेड कधी सुरू करणार आहे ते आपण उद्या किंवा परवा नक्की सांगू, त्यांची तारीख जाहीर माहिती मिळाल्यानंतर.
चला या काका थोडा बाजूला या.
शेतकरी राजा, कोणाकडे कांदा चांगला विकतो?
हे पिक्चर आहे.
तुमच्या जवळच्या आडतीवाले जर कोणी एमलादो एमलो जर कोणी विकत असतील तर त्यांच्याकडे अवश्य विका. तुमचा कुठलाही आडतीवाला असेल तर त्याच्याकडे न्या. यमलादो जो माल विकतो त्याच्याकडे चांगली विक्री होते. शेतकरी राजा सोलापूर आडत सांगा, मी कुठल्याही आडतवाल्याचं नाव सांगत नाही.
हा बोला की आठ सौ बारा सौ सव्वा ग्यारह साडे ग्यारह पौने बारा पौने बारा बारा सव्वा साडे बारा साडे बारा साडे बारा बाराशे पन्नास बाराशे पन्नास रुपये ओ माधुरी बाराशे पन्नास बाराशे पन्नास हा बाराशे पन्नास लाईफलाईन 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 बाराशे पन्नास बाराशे पन्नास माल क्वालिटी आहे बाराशे पन्नास रुपये.
ये मालचा वाला है, है बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास रुपये गेला आहे. डबलपती फुरसुंगी कांदा होता, पण मित्रांनो थोडा मीडियम साईज आहे.
तीन सौ, चार सौ,
पहा क्वालिटी कशी आहे,
छह सौ. हाँ बोलो जी, आठ सवा साढ़े आठ,
मीडियम आहे. साडे बाराशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट हायेस्ट मार्केट जर पाहिले तर साडे बाराशे रुपयेच आहे, त्याच्यावरती नाही.
ग्यारह आता है, ग्यारह सौ, ग्यारह सौ, ग्यारह सौ ज्यादा क्या?
गोल्टी आहे.
हाँ ग्यारह सौ, साढ़े साढ़े
राजेश देशमुख, आवक किती आहे? आवक कमी आहे, एकशे सत्तर गाडी आवक आहे.
ग्यारह, ग्यारह, सव्वा ग्यारह,
या आठवड्यात कांद्याला चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे का? सागर कोंडे.
सव्वा ग्यारह, क्वालिटी है क्वालिटी.
दिवसेंदिवस घसरण आहे, पण आज स्थिरता स्थिर पाहायला मिळते.
हाँ लाइफ
कलीम बागवान, आवक किती आहे?
साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह,
एकशे सत्तर गाडी आवक आहे. दोनशे अडीचशे गाडी आवक होती मागील दोन चार दिवसामध्ये, पण आज आवक कमी झाली आहे.
अकराशे पन्नास,
अकराशे पन्नास रुपयेवरती गोल्टी गेलेली आहे.
साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह,
सागर भोसले विचारत आहे, नाफेड खरेदी केंद्र कुठे आहे?
साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह,
खरेदी केंद्र म्हणजे त्यांचे जे
दस रुपये भी है.
ऑफिस असतात त्यांच्यामार्फत ते खरेदी करून त्यांचे स्टोरेज वेगवेगळ्या ठिकाणी असतात, कारण ते सरकारी
हाँ चलो पीछे चलो, पीछे चलो, हाँ पीछे पीछे
कंपनी आहे. रोज मोबाईल गरम होत आहे हा शब्द नवनाथ गुणवारे. हो, गरम होतो कारण ऊन आहे सध्या, चाळीसच्या वरती टेम्परेचर आहे, त्यामुळे गरम होणारच ना.
चलो ये बोलो, ये बोलो.
ओ ये पीछे राजू.
तीन वेळेस मोबाईल बंद झाला आहे, पण पुन्हा आता सावलीत आल्यामुळे, शेलारमध्ये आल्यामुळे चालू राहिला आहे.
अरे कांदे वाले
मित्रांनो, आज आवक होती एकशे सत्तर गाडी आणि बाजारभाव पाहिले तर साडेबाराशे रुपये हायेस्ट मार्केट होतं. आपण दोन वाजल्यापासून निलाव दाखवण्याचा प्रयत्न केला. रोहित हायेस्ट मार्केट साडेबाराशे रुपये गेला आहे. जो डबलपत्ती फुरसुंगी कांदा होता. पंचवीस एप्रिल नंतर भाव वाढू शकतो का? अपेक्षा आहे वाढ वाढेल अशी.
ओ आओ भाई आ जाओ.
साढ़े नौ, पौने दस, एक हजार.
ओ काय?
मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी आहेत, लाईक करून घ्या. तर मित्रांनो, आपण एन एन डी यांचे निलाव पाहिले. दोन वाजल्यापासून निलाव सुरू झाले होते, कारण तिथं यार्डामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती, त्यामुळे तिथं गाण्याचा कार्यक्रम होता दहा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत. तर मित्रांनो, आज बाजारभावामध्ये स्थिरता आहे, सुधारणा नाही, कमी नाही. तर मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय माहिती योग्य वाटले का चुकीची वाटले याबद्दल नक्की सांगा. आणि लाईव्ह आल्याबद्दल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.